राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. जर तुम्ही पण नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची रकमेची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून तुमच्या खात्यामध्ये थेट आठव्या हप्त्याची रक्कम जमा केली जाणार असून आता डीबीटीचं बटन दाबून ठेवलं असून तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात देखील करण्यात आली असून आता तुम्हाला पण नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वाटप चालू झाला आहे. आजपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास पैसे जमा करण्यात या ठिकाणी येणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यामधील राहत असाल, जर तुम्ही या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आज आठवा हप्ता या ठिकाणी हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर चला बघूया कोणते आहेत ते जिल्हे, कोणते आहेत ते पात्र जिल्हे ज्या जिल्ह्यामध्ये आज तुम्हाला नमो शेतकरी योजनेची रक्कमेचा हप्ता या ठिकाणी. जर तुम्ही या बावीस जिल्ह्यामध्ये राहत असाल बर व या बारा तालुक्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून तुमच्या खात्यामध्ये आता थेट रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता नमो शेतकरी योजनेच्या रक्कमेला वाटपाला सुरुवात देखील झाली असून पीएम किसान योजनेची रक्कम तुमच्या खात्यामध्ये पडलेली आहे. त्यामुळे चिंता काय करू नका. तुमच्या खात्यामध्ये आज दुपारपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला आठव्या हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार. बऱ्याचपैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम आज जमा केली जाणार आहे. त्यामुळे चिंता काय करू नका. जर तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम आज जमा नाही झाली तर उद्या शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार. जर तुमच्या खात्यामध्ये आज सायंकाळपर्यंत पैसा जमा झाला नाही किंवा काही अडचणीमुळे तुमच्या खात्यामध्ये हा रक्कम येण्यास काहीतरी उशीर झाला तर चिंता काय करू नका. यासाठी दोन दिवस या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला आज पैसा आला नाही, आज जर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही तर चिंतेची कोणतीही या ठिकाणी गोष्ट नाही. तुमच्या खात्यामध्ये उद्या या ठिकाणी देखील पैसा जमा होऊ शकतो. दोन दिवस या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. जर तुमचे हे दोन काम कंप्लीट असतील तर तुमच्यासाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी समोर आली असून तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास कुठलाही अडथळा निर्माण न होता तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. तर चला बघूया कोणते आहेत ते दोन काम, जे दोन काम जर शेतकऱ्यांनी पूर्ण केले तर त्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास कुठलीही अडचण, कुठलाही अडथळा निर्माण न होता त्यांच्या खात्यामध्ये भरफास्ट फास्ट रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल. जर तुमचे पण हे दोन काम कंप्लीट असेल, जर तुमचे पण हे दोन काम जर अधुरे असतील तर तुम्ही ते लवकरात लवकर पूर्णपणे पार पाडा, जेणेकरून भविष्यामध्ये उद्या चालून जर तुम्हाला कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही आणि तुमच्या खात्यामध्ये एकदम पैसा फास्ट जमा देखील करण्यात येणार आहे. तर चला बघूया कोणते आहेत ते दोन काम, जे दोन काम तुमचे पूर्ण असतील तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम येण्यास कुठलीही अडचण, कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास खूप या ठिकाणी उशीर लागणार नाही. तुमच्या खात्यामध्ये पैसा फास्ट आणि सरळ या ठिकाणी येईल. तर चला बघूया कोणते आहेत ते दोन काम, जे दोन काम तुम्हाला करणं अतिशय गरजेचे आहे. जे शेतकऱ्यांचे हे दोन काम पार पडलेले असतील त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आता त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास कुठलीही अडचण, कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. आणि ज्या शेतकऱ्याचे हे दोन काम पूर्ण नसतील तर त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी हे दोन काम कंप्लीट करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास कुठलीही अडचण, कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. तुमच्या खात्यामध्ये रक्कम खूप फास्ट या ठिकाणी जमा केली जाणार. जर तुमचे हे दोन काम कंप्लीट असेल तर तुम्हाला पैसा आजच देखील या ठिकाणी मिळण्याची संभावना जास्त आहे. जर तुमचे हे दोन काम कंप्लीट नसतील तर तुम्हाला दोन ते तीन दिवसाची प्रतीक्षा सुद्धा करावी लागू शकते. तर चला बघूया कोणते आहेत ते दोन काम. जे दोन काम जर तुम्ही पूर्ण केले, जर तुम्ही या दोन काम पूर्ण केलेले नसतील तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये रक्कम फास्ट जमा होईल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास कुठली अडचण, कुठली बाधा निर्माण होणार नाही. तर चला बघूया सविस्तरपणे ते दोन काम. त्यामध्ये तुमचं महत्त्वाचं आणि पहिलं काम असणार आहे तुमचं फार्मर I D बनवणं. ज्या शेतकऱ्याकडे फार्मर I D नाही, जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D बनवून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास कुठली अडचण, कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. ज्या शेतकऱ्याकडे फार्मर I D आहे त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून त्यांच्या खात्यामध्ये पण पैसा खूप फास्ट या ठिकाणी पडणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास कुठलीही अडचण, कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. म्हणून जर तुमची फार्मर I D बनवलेली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही आधार सेंटरवर कुठल्या पण या ठिकाणी ऑनलाईन ठिकाणी ज्या ठिकाणी तुमची फार्मर I D भरवल्या जाते त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लवकरात लवकर फास्टपणे फार्मर I D भरून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसा सलगपणे या ठिकाणी प्राप्त होईल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास कुठलीही अडचण, कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. ज्या शेतकऱ्याकडे या ठिकाणी फार्मर I D बनवलेली नाही, ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D बनवणं अधुरी असेल किंवा त्यांनी बनवलेलीच नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D बनवून घ्या. आता या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्ही या बावीस जिल्ह्यामध्ये राहत असाल तर लवकरात लवकर फार्मर I D बनवून घ्या व हे दुसरं काम कंप्लीट करा. तर चला बघूया कोणतं आहे ते दुसरं काम. जे दुसरं काम जर तुमचं अधुरं असतील तर तुम्हाला समोर उद्या भविष्यामध्ये तुमच्या बँकेमध्ये पैसा जमा करून घेण्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते, तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास बाधा निर्माण होते. हे दोन काम बघितल्यानंतर आपण ते बावीस जिल्हे बघणार आहोत. कोणते आहेत ते बावीस जिल्ह्याची यादी, ज्या बावीस जिल्ह्यामध्ये या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेची आठव्या हप्त्याला वितरणाला सुरुवात देखील करण्यात आली असून आता आठव्या हप्त्याची रक्कम या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट टाकल्या जाणार आहे. म्हणून जर तुम्ही जर या बावीस जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि तुमचे पण हे दोन काम कंप्लीट असतील तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. आणि जर तुमचे हे दोन काम कंप्लीट नसतील किंवा तुमचे हे दोन काम अधुरे असतील तर तुमच्या बँक खात्यामध्ये थोडा अडथळा निर्माण होऊ शकतो किंवा तुम्हाला दोन ते तीन दिवसाची प्रतीक्षा सुद्धा करावी लागू शकते. तर चला बघूया कोणते आहेत ते दोन काम. आता त्या दोन कामामधलं पहिलं असणार आहे काम तुमचं farmer I D. Farmer I D लवकरात लवकर भरून घ्या. आता दुसरं काम असणार आहे तुमचं आधार तुमच्या बँक खात्याशी लिंक असणं गरजेचे आहे. जर तुमचं आधार, आता या ठिकाणी लक्ष द्या, तुमचं आधार तुमच्या बँक खात्याशी लिंक असणं अतिशय आवश्यक या ठिकाणी आहे. जर तुमचं आधार तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊन तुमचं आधार तुमच्या बँक खात्याशी लिंक करा, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये कुठलीही अडचण कुठलीही बाधा निर्माण होणार नाही. तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास खूप फास्ट या ठिकाणी पैसा जमा होईल आणि तुम्हाला अडचणीचा सामना करावा नाही लागू शकत आणि सर्वात प्रथम तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाईल. त्यामुळे जर तुमची फार्मर I D बनवलेली नसेल किंवा तुमची या ठिकाणी आधार तुमच्या खात्याशी लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या, तुमच्या खात्यामध्ये रक्कम लवकरात लवकर जमा केली जाईल. तर चला बघूया कोणत्या आहेत ते बावीस जिल्ह्याच्या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये वाटप केला जाणार असून बऱ्यापैकी शेतकऱ्यांना या दोन दिवसामध्ये रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार. हळूहळू तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या बावीस जिल्ह्यामध्ये राहत असाल, तुम्ही या बावीस जिल्ह्यातील जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून तुमच्या खात्यामध्ये नमोच्या आठव्या हप्त्याची रक्कम दोन हजाराची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार. तर चला बघूया कोणते आहेत ते बावीस जिल्हे. आता त्यामध्ये तुमचा पहिला जिल्हा असणार आहे जालना जिल्हा. जर तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये राहत असाल, जालना जिल्हा जर तुमचा प्रॉपर जिल्हा असेल व जालना जिल्ह्यामध्ये तुमची शेती असेल तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. तुमच्या खात्यामध्ये थेट आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये लवकरात लवकर टाकले जाणार आहेत. त्यामुळे चिंता काय करू नका. दुसरा जिल्हा तुमचा असणार आहे नांदेड जिल्हा. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुमच्यासाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आली असून तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाणार. तिसरा जिल्हा तुमचा असणार आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, आता आठवा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी वितरित करण्यास सुरुवात झाली. तर चला समोरचा जिल्हा नाशिक जिल्हा. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल, नाशिक जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा आर्थिक दिलासा मिळणार. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण नमो शेतकरी योजनेची आठव्या हप्त्याची रक्कम दिली जाणार. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली. समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्या पण खात्यामध्ये आठव्या हप्त्याची रक्कम जमा केली जाणार. समोरचा जिल्हा तुमचा असणार आहे पुणे जिल्हा. जर तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये राहत असाल, पुणे जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल किंवा तुमची शेती पुणे जिल्ह्यामध्ये असेल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाणार. दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची वितरणाला सुरुवात झाली असून दोन दिवसामध्ये पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा केले जाणार. समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा धुळे जिल्हा. जर तुम्ही धुळे जिल्ह्यामध्ये राहत असाल, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. जर तुम्ही धुळे जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पण या ठिकाणी पी एम किसान योजनेची रक्कम आलेली असून आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची दोन हजार रुपयाची रक्कम त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा दिसणार. समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा नागपूर जिल्हा. जर तुम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये या नागपूर जिल्ह्यामध्ये तुमची शेती असेल आणि त्या ठिकाणाहून तुम्ही पी एम किसान योजनेचा फॉर्म भरलेला असेल, आता यासाठी जर तुम्ही पी एम किसान योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला आपोआप नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला पैसा तुम्हाला मिळून जातो. म्हणून नमो शेतकरी योजनेची रक्कमेस जर तुम्हाला वाटत असेल की यासाठी काही फॉर्म आहे की नाही, तर यासाठी कुठलाही फॉर्म नाही. जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता आला तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता येणार. त्यामुळे चिंता काय करू नका. ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचा या ठिकाणी लाभ मिळाला त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचा लवकरच लाभ मिळेल. या दोन दिवसामध्ये या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण लाभ मिळणार. तर चला समोरचा जिल्हा बघूया सविस्तरपणे. सम-, समोरचा जिल्हा तुमचा असणार आहे, तुमचा असणार आहे संभाजीनगर. जर तुम्ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राहत असाल, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राहून जर तुम्ही शेती करत असाल तर तुमच्यासाठी आली मोठी दिलासादायक बातमी. तुमच्या खात्यामध्ये रक्कम थेट जमा केली जाणार. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आली मोठी आनंदाची बातमी. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पडणार. समोरचा आणि शेवटचा जिल्हा तुमचा असणार आहे अहिल्या अहिल्यादेवीनगर. अहिल्यादेवीनगरमध्ये जर तुम्ही राहत असाल, अहिल्यादेवीनगर जिल्ह्यामध्ये राहून जर तुम्ही शेती करत असाल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाणार. अहिल्यानगर देवीमधील शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. जर तुम्ही अहिल्यानगर देवीमध्ये राहून शेती करत असाल तर तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयाची रक्कम जमा केली जाणार. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये या दोन दिवसामध्ये हस्तांतरित केला जाणार असून आजच राज्य सरकारने व केंद्र सरकारने निर्णय घेऊन डीबीटीचं बटन दाबून तुमच्या खात्यामध्ये पैसा सोडला आहे. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आता जर तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं, या बावीस जिल्ह्यातील या बावीस जिल्ह्यातील पात्र जिल्ह्यातील या पात्र जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं का नाही आलं किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं असा प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असेल तर नक्की तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आम्ही तुम्हाला कळवू की तुमचा जिल्हा या बावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे की नाही आहे. तुम्हाला या दोन दिवसामध्ये आज आणि उद्या पैसा प्राप्त होणार आहे की नाही होणार. जर तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की मी तुमच्या जिल्ह्याचं नाव घेतलं का नाही घेतलं आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं का नाही आलं असा प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असेल तर नक्की कमेंट करा तुमचा जिल्हा कोणता आहे, तर तुम्हाला त्या कमेंटच्या माध्यमातून प्रतिउत्तर देऊन तुमचा प्रश्न दूर केला जाईल. तुमचा जिल्हा या ठिकाणी या बावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये येतो का नाही येतो, तुम्हाला पैसा आज पडणार आहे की नाही पडणार, तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून सविस्तरपणे उत्तर दिलं जाईल. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जे शेतकरी सबस्क्राईब करतील त्यांचेच कमेंटला उत्तर दिलं जाईल, त्यामुळे चिंता काय करू नका. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि जाता जाता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि जर तुमच्या डोक्यामध्ये खरंच प्रश्न असेल की या बावीस जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं तर कमेंट नक्की करा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.